जनतेचा आवाज, उमेदवारांची भूमिका आणि विकास की निष्क्रियता याचा फैसला पाहण्यासाठी पाहत रहा फक्त आपल्या यूट्यूब चॅनलवर हा नगरपालिका महासंग्राम.
भव्य महिला मेळावा, चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत महिलांना सक्षमीकरणाचा संदेश. धामणगांव रेल्वे भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात विविध क्षेत्रातील हजारो महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी चित्रा वाघ यांनी महिलांना संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवलेल्या महत्त्वपूर्ण योजना, मुलींच्या शिक्षणासाठी घेतलेले पुढाकार, उज्ज्वला, मातृवंदना, बेटी बचाओ बेटी पढाओ यांसारख्या अनेक कल्याणकारी योजनांचा उल्लेख केला. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राबवलेल्या लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना मोठा आधार मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले. नगरपरिषद धामणगाव रेल्वे येथील सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनतेचा उत्साह पाहता नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या उमेदवार डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांचे विशेष कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाला आमदार प्रताप अडसड यांची विशेष उपस्थिती होती. शहर व परिसरातील विविध भागातून महिला मोठ्या संख्येने दाखल झाल्याने मेळावा उत्साहात पार पडला.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.